भविष्यामध्ये जिथे कुठे ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्या ठिकाणी तुमचे एक उल्लेखनीय कामगिरी म्हणून ती सुद्धा ओळखली जाईल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राचार्य राजकुमार मस्के सर, कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर प्रवीण गणपुते सर, माझे सहकारी doctor Munde sir, doctor Gaikwad sir आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज प्रत्येक महामानवाविषयी विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं ही भावना अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्या निमित्ताने आपण त्यांचं जे काही जीवनचरित्र आहे ते वाचण्याचा आणि तो स्वतःच्या जीवनामध्ये अनुकरण करण्याचा एक छोटासा प्रयत्न तरी आपण करत असतो. कारण कुठलंही पुस्तक घ्या, आपल्या समाजकार्याची सुद्धा अनेक पुस्तकं आहेत, त्यात मग तुमचं वर्किंग विथ ग्रुप असो, इंडिव्हिज्युअल असो, वृद्धांच्या समस्या असो, महिलांच्या समस्या असो, हे जेव्हा आपण वाचत असतो त्याच्यामध्ये आपण कुठेतरी स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या घरातल्या वृद्धांकडे त्या निमित्ताने आपण बघायचा प्रयत्न करत असतो की खरंच अशी परिस्थिती आपल्या घरामध्ये कुणाची आहे का, उद्या आपल्या आईवडिलांची होणार आहे का, त्यानंतर आपली होणार आहे का. म्हणजे समस्येच्या मुळाशी जाण्याचं कार्य आपलं ज्ञान करत असतं. आपल्याला ज्ञान एका विशिष्ट ठिकाणी घेऊन जाण्याचा हा काय आहे, एक राजमार्ग आहे. आणि आपले जे काही संत आहेत, सुधारक आहेत, विचारवंत आहेत, महामानव आहेत, यांनी आपल्याला त्या त्या परिस्थितीमध्ये कसं घडलेले आहेत आणि त्यातून त्यांनी जी आपल्याला ज्ञानाची पायवाट दिलेली, त्या पायवाटेवरून जाताना तुमच्या ज्ञानाच्या दिव्याचा प्रकाश त्या रस्त्यावर पडला पाहिजे आणि तुम्हाला तुमच्या जीवनातल्या समस्यांचं उत्तर मिळालं पाहिजे. हा सगळा खटाटोप त्यासाठी आहे. कार्यक्रम NSSचा असो, सांस्कृतिक असो, महिलांच्या संदर्भातला असो किंवा महाविद्यालयाचा असो, माध्यम आहे हा फक्त कार्यक्रम, परंतु दिशा देण्याचे कार्य हे सगळे उपक्रम करत असतात. तुमच्यापैकी काही मुलींना मनोगत त्याच्यामध्ये मांडायचं होतं का? नावं दिली होती का तुम्ही? द्यायला पाहिजे होती की नाही? जर नाही दिली तर उत्स्फूर्तपणे जेव्हा एक दोन मुलं बोलले तेव्हा आपणही आपलं मत व्यक्त करू शकतो ही भावना त्याच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. नाहीतर जसं आताच एक विद्यार्थी म्हटला की इथं यायचं, परीक्षा द्यायची, घरी जायचं, महिला सक्षम झाल्या. डिग्री घेऊन आपण सक्षम होतो का? टेम्पररी सक्षम म्हणतात त्याला. आलं लक्षामध्ये? तुम्हाला.